मग खरं तर फक्त मीडियापुरतंच नाही मी माझं उत्तर मर्यादित ठेवणार. आणि हे मी माझ्या टॉक्समध्ये जनरली असं सांगत असते. एक छोटीशी गोष्ट आहे जिथे हत्तीचं पिल्लू लहान असतं आणि त्याला साखळीने बांधलं जातं. त्यावेळेला त्याला ती साखळी तोडता येत नाही, पण त्याच साखळीमध्ये तो हत्ती मोठा होतो आणि मोठा झाल्यानंतर ती साखळी त्याला तोडणं सहज शक्य असतं. पण कुठेतरी मेंटल ब्लॉकेज असतं की आपल्याला हे जमत नाही, हे तोडू शकत नाहीये.
जमत नाही,
तर महिलांच्या बाबतीत पण कुठेतरी असंच होतं की लहानपणापासून ती साखळी अशी बांधलेली असते की आपण आता मोठे झालोय, वोटिंग पॉवर मिळाली आहे आपल्याला, देश constitutionally you have grown up, but then somewhere you have this in your mind की नाही, हे आपल्याला तोडता नाही येणार. तर ही कुठेतरी ही माइंडसेट बदलण्याची गरज आहे आणि त्यासाठी मी समाजाला तितकं जबाबदार नाही धरणार जितकं मी त्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीला धरीन, की तिला कळलं पाहिजे की आता मी एवढी सक्षम आहे की मी ह्याच्या पलीकडे जाऊन माझा निर्णय मी घेऊ शकते. तर त्या मुलींनी स्वतःसाठी उभं राहायला पाहिजे आणि एकदा ती स्वतःसाठी उभी राहिली तर आपोआप इकोसिस्टम जी आहे ना ती सपोर्ट करायला लागते.